नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याला सुरुवात झाली की सर्व सुगरणींची वाळवणीचे पदार्थ बनवण्याची लगबग चालू होते. वाळवणीचे पदार्थ तर आपण भरपूर आणि वेगवेगळे बनवतोच, पण आपण उपवासासाठीही वेगवेगळे वाळवणीचे पदार्थ बनवतो. तर आज आपण इथे अगदी पारदर्शक, पातळ, पांढरे शुभ्र शाबू बटाट्याचे पळी पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. फक्त एक वाटी शाबूपासून हे असे परातभर पापड बनवून तयार होतात. हे पापड बनवण्याकरता तुम्हाला इथे ना शाबू भिजवायचा आहे नाही बटाटा शिजवून घ्यायचा आहे. कोणतीही लाँग प्रोसेस न करता, कोणतेही जास्त कष्ट न करता हे अजिबात तेलकट न होणारे अगदी खुसखुशीत शाबू बटाटा पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाणासह रेसीपी सांगितलेली आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. बनवायला तर अगदी सोपे आहेतच, तसंच जास्त वेळही लागत नाही, पण चवीला मात्र अगदी छान होतात, कुरकुरीत खुसखुशीत होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला उपवासाचा पापड बनवण्याकरता एक कप साबुदाणा लागणार आहे. आता हा साबुदाणा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात हा साबुदाणा घालून घेऊ आणि जमेल तितकं याला बारीक करून घेऊ. तर बघा, इथे मी याला जमेल तितकं बारीक करून घेतलेलं आहे. एकदम पावडर होत नाही, पण जमेल तितकं याला असं रवाळ बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरचं भांडं आपल्याला थोड्या वेळाकरता बाजूला ठेवायचं आहे आणि इथे एक आपल्याला मोठं पातेलं घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता या कपाने आपण शाबू मोजून घेतलेला होता, तर याच कपाने आपण पाणीही मोजून घेणार आहोत. इथे आपण एक कप शाबू घेतलेला होता, तर त्याकरता मी इथे आठ कप पाणी घेणार आहे. म्हणजे शाबूच्या आठ पट इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जर असा कप नसेल तर घरातील एखादं भांडं सेट करा आणि त्यानेच सर्व साहित्य मोजून घ्या. हे पाणी गरम वगैरे नाही, तर साधं नॉर्मलच पाणी आहे. आता इथे मी आठ कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक केलेला सगळा साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे राहायला नकोत. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थोड्या वेळाकरता बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी चार मोठे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. साधारण एक किलो इतके हे बटाटे आहेत. आता बाजारात नवीन बटाटे यायला लागलेले आहेत, तर हे बटाटे नवीनच आहेत. हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या बटाट्याचा आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर पिलरच्या साह्याने याची साल काढून घेऊ आणि साल काढल्यानंतर याला लगेच पाण्यात ठेवून देऊ, म्हणजे ते काळे पडणार नाही. आता याचप्रमाणे मी सगळ्या बटाट्याची साल काढून ते पाण्यात ठेवलेलं आहे. आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्येच हा बटाटा आपल्याला डायरेक्ट किसून घ्यायचा आहे.
बटाटा किसताना शक्यतो आपल्याला मोठ्या होलच्या किसणीचाच वापर करायचा आहे आणि डायरेक्ट या पाण्यातच हा बटाटा किसून घ्यायचा आहे. असा बटाटा डायरेक्ट पाण्यामध्ये किसून घेतला की बटाट्याचा किसही काळा पडत नाही, त्यामुळे बटाटा डायरेक्ट आपल्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने मी सगळे बटाटे किसून घेते. बघा, इथे माझा सगळा बटाटा किसून झालेला आहे. आता हा बटाट्याचा किस आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यातील स्टार्च कमी होईल. तीन ते चार वेळा म्हणजे जोपर्यंत याचं पाणी असं स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी तीन ते चार वेळा पाणी बदलून बदलून असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अगदी स्वच्छ असं पाणी दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. बटाटा किसून होईपर्यंत इथे आपला साबुदाणाही छान भिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हा बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. तर किस घालताना यातील आपल्याला पाणी पूर्णपणे निथळून पिळून काढायचं आहे आणि नंतरच यामध्ये घालून घ्यायचं आहे. शक्य होईल तितकं आपल्याला यातील पाणी निथळून किंवा पिळून काढायचं आहे आणि नंतरच किस यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. सगळा बटाट्याचा किस घालून झाल्यानंतर याला आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण मला थोडं दाटसर वाटत आहे, म्हणजे यामध्ये थोडं पाणी मला कमी वाटत आहे, तर यामध्ये मी अजून तीन कप पाणी घालून घेते. म्हणजे मी इथे टोटल अकरा कप पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर हे असं एकदम पाणी पाणी दिसलं पाहिजे किंवा यावरती आपल्याला पाणी तरंगतंय असं वाटायला हवं. बटाटा निथळून घालताना त्यामध्ये किती पाणी राहतं यावरतीही पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाळवणीच्या पदार्थांमध्ये नेहमीपेक्षा थोडं मीठ कमी घालायचं आहे, कारण वाळवणीचे पदार्थ वाळवल्यानंतर थोडे खारट होतात, म्हणून सुरुवातीलाच मीठ नेहमीपेक्षा थोडं कमी घालायचं, म्हणजे वाळवल्यानंतर मिठाचं प्रमाण परफेक्ट होतं. जर तुम्ही आत्ताच मीठ नेहमी घालतो तेवढं म्हणजे परफेक्ट प्रमाणात घातला तर ते सुकल्यानंतर खूप खारट होतात. आता हे मिक्स करून झाल्यानंतर हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि याला एकसारखं हलवत शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय किंवा मीडियम टू हाय ठेवला तरीही चालेल, पण फक्त याला असं एकसारखं हलवत शिजवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जो आपण साबुदाणा घातला आहे तो तळाला चिटकू शकतो आणि करपू शकतो, त्यामुळे याला असं सतत हलवणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे मिश्रण जसजसं गरम होईल तसतसं हे मिश्रण घट्ट होऊ लागतं. असं मिश्रण थोडं घट्ट होऊ लागलं की यामध्ये बारीक वाटलेली हिरवी मिरची घालायची आहे.
इथे मी सहा हिरव्या मिरच्या मिक्सरलाच बारीक करून घेतली होती. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मिरचीऐवजी चिली फ्लेक्स घातला तरीही चालेल. आता हे आपल्याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून एक थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. कितपत शिजवायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. हे पापड अगदी कोणीही बनवू शकतं, कोणतीही तामझाम नाही, झंझट नाही, अगदी पटकन होतात, छान खुसखुशीत होतात. हे असे खुसखुशीत पापड असतील तर सगळेच उपवास करायला लागतील, इतके छान होतात. याआधी आपण उपवासाचे वाळवणीचे पदार्थ शेअर केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 Tasty Kitchenला सबस्क्राईब करा. अजून कोणते वाळवणीचे पदार्थ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून सांगा. बघा, थोड्या वेळानंतर हे मिश्रण अजून थोडं घट्ट झालं आहे आणि असं ट्रान्सपरंट दिसत आहे आणि याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकताय. एकसंध असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण असं ट्रान्सपरंट आणि एकसंध होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पापड घालण्यासाठी आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यातील थोडं मिश्रण आपल्याला दुसऱ्या एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे पापड घालणं सोपं होईल. आता उरलेलं मिश्रण आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला हलकं थंड करून घ्यायचं आहे, कारण हे आपण पॉलिथिनवर घालणार आहोत, तर थोडं थंड होणं गरजेचं आहे. पूर्ण थंड करायचं नाही, तर हलकं थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर पूर्ण थंड झालं तर अजून घट्ट होईल आणि त्यामुळे प-, त्याचं पापड घालणं जड होईल, त्यामुळे हलकं थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. आता इथे मी एक स्वच्छ पॉलिथिन अंथरून घेतलेली आहे, त्यावरती हे पापड चमच्याने या पद्धतीने घालून घेऊयात. एक एक चमचा मिश्रण घालून त्याला थोडंसं पसरून घ्यायचं आहे. आत्ता जरी घालताना हे जाड वाटत असलं तरी हे वाळल्यानंतर अगदी पातळ, हलके फुलके आणि ट्रान्सपरंट होतात. आता तुम्हाला पापड लहान मोठा कसा हवा आहे त्यानुसार मिश्रण थोडं कमी जास्त करू शकता. आता याच प्रकारे मी सगळे पापड घालून घेते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करायचं नाही. जर हे पूर्णपणे थंड झालं तर हे मिश्रण खूप घट्ट होतं आणि त्यामुळे हे पसरवणं थोडं अवघड जातं. त्यामुळे हलकं थंड झाल्यानंतर लगेच आपल्याला पापड घालायला घ्यायचे आहेत. चमच्याने असं थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि त्याला हलकं पसरून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी सगळे पापड घालून घेते. तर या प्रकारे मी सगळे पापड घालून घेतलेले आहेत. एक वाटी शाबूमध्ये इतके सारे आपले पापड तयार झालेले आहेत. आता एक दिवस हे आपल्याला असंच सुकवून घ्यायचं आहे. पहिल्या दिवशी बऱ्यापैकी पापड सुकले की याला उलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही याला चांगलं सुकवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही घरामध्ये केला तरीही चालेल, पण नंतर एक दिवस मात्र याला आपल्याला कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. आणि जर हे तुम्ही डायरेक्ट उन्हामध्ये घालणार असाल, ऊन चांगलं कडकडीत असेल तर सुकण्याकरता दोन दिवस पुरेसे होतात. इथे मी एक दिवस घरात आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये हे सुकवून घेतलेलं आहे. तर बघू शकताय तीन दिवसात माझे पापड अगदी कडकडीत सुकले आहेत.
तर बघा, कपभर साबुदाण्यात हे परातभर पापड बनवून तयार झालेले आहेत. मस्त असे ट्रान्सपरंट दिसत आहेत आणि हलके तर एवढे झाले आहेत की तिसऱ्या दिवशी वाऱ्याने हे सगळ्या गच्चीवर पसरले होते. आता हे चांगले सुकलेले पापड हवाबंद डब्यात भरून वर्षभर छान स्टोअर करू शकता आणि मन करेल तेव्हा याला तळून खाऊ शकता. आता यातील काही पापड आपण तळून बघूयात. तर त्याकरता इथे मी कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पापड घालून हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तेल एकदा चांगलं गरम झालं की गॅसची आच मध्यम करून हे पापड तळून घ्यायचे आहेत. हे पापड खूप पातळ आहेत, त्यामुळे या पापडाचा रंग लगेच चेंज होऊ शकतो आणि ते पटकन करपू शकतात. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे पापड आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण बटाट्याचा वापर जास्त केला आहे आणि शाबूचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे, त्यामुळे हे पापड जास्त फुलत नाहीत, पण चवीला या पापडाचा हात कोणीही धरू शकणार नाहीत, इतके छान हे पापड तयार होतात. हे पापड तळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाहीत, कारण अगदी पातळ असतात, त्यामुळे हे पटकन तळले जातात. छान हलके फुलके खुसखुशीत हे पापड तयार होतात. तर इथे माझे काही पापड तळून झालेले आहेत. बघा किती मस्त पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत, तुम्ही बघू शकताय. आता यातील एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा किती मस्त कुरकुरीत खुसखुशीत हे पापड तयार झालेले आहेत. जरी हे पापड तुम्ही उपवासासाठी बनवला असाल तर उपवास येईपर्यंत आपल्याला दमच निघणार नाही, इतके हे छान होतात. आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. परत भेटू अशाच एका छानशा आणि कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.